नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण बनवणार मस्त रुचकर अशी दुधी भोपळ्याची भाजी. आता दुधी म्हटलं तर सगळ्यांच्याच कपाळावर आटे येतात, पण अशा पद्धतीने जर तुम्ही दुधी भोपळ्याची भाजी बनवाल तर नेहमीच टिफिनसाठी म्हणाल की अशी भाजी बनवूया. चला तर ही दुधी भोपळ्याची भाजी कशी बनवायची आपण बघूया. तर इथे मी हा दुधी भोपळा घेतलाय, बघू शकता. आता आपण याला ना बारीक कट करून घेऊया. तर त्याच्या आधी आपण अशी ही साल काढून मी बारीक कापून घेते. 1 चमचा आपण तेल घालूया, 1 चमचा आपण जिरे टाकूया. जिरे छान तडतडले की 1 चमचा जिरं घातला आपण 1 चमचा. आता थोडासा आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता पण चांगला तडतडलाय. आता याच्यामध्ये टाकूया एक कांदा. कांदा चांगला नरम पडला पाहिजे. याच्यात टाकूया बारीक चिरलेला लसूण, 1 टोमॅटो आणि थोडंसं हिंग. आता टोमॅटो कांदा छान आपण याला मिक्स करून घेऊया, तेलावर छान परतून घेऊया. धन्याची पावडर, हळद आणि लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला, जिरे पावडर. आता हेही आपण छान मिक्स करून घेऊया. आता याच्यातच टाकूया आपण चणा डाळ. चणा डाळ मी भिजवून ठेवलेली 1 तासभर, ही पण टाकूया. आता ही पण छान आपण मिक्स करून घेऊया. याच्यातच टाकूया चवीनुसार मीठ आणि हेही छान मिक्स करून घेऊया. आता अर्धा ग्लास मी पाणी टाकते आणि ही डाळ ना आपण एक वाफ काढून घेऊया, म्हणजे डाळ चांगली शिजली जाईल. आता आपण ह्या डाळीची ना एक वाफ काढून घेऊया. आता मी कुकरचं झाकण लावते आणि याला ना आपण एक शिट्टी देऊन घेऊया. ठीक आहे. आता आपण झाकण खोलून घेऊया आणि आपण चणा डाळ शिजण्यासाठी ना एक शिट्टी दिली होती, बघू शकताय डाळ एकदम मऊ नाही पडली पण थोडीशी अशी शिजली आहे. ठीक आहे. आता आपण याच्यात दुधी टाकूया. त्यामध्ये मी हा धुवून ठेवलेला दुधी टाकते. दुधी टाकून झालाय. आता छान असा मिक्स करून घेऊया अशी. आणि आता आपण कुकरचं झाकण लावून घेऊया आणि एक शिट्टी देऊया आणि गॅस बंद करूया. आता आपण कुकर खोलून बघूया. आता बघू शकता ही अशी मस्त आपली चमचमीत भाजी बनवून तयार आहे. आता याच्यात तुम्हाला तुमच्याकडे जर ओलं खोबरं असेल ना तर तुम्ही ओलं पण खोबरं घालू शकता. मी तर शेंगदाण्याचा कूट घालते, 2 चमचे शेंगदाण्याचा कूट आहे. हा पण छान आपण मिक्स करून घेऊया.
थोडीशी कोथिंबीर. अशा पद्धतीने ही आपली भोपळ्याची चमचमीत भाजी टिफिनसाठी तयार आहे. आता मी तुम्हाला एका डिशमध्ये काढून दाखवते. ही आपली भोपळ्याची भाजी चमचमीत अशी टिफिनसाठी फार कमी वेळात झटपट बनणारी भोपळ्याची भाजी बनवून तयार आहे. आता वरून आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया, म्हणजे छान दिसेल. अशा पद्धतीने तुम्ही पण भोपळ्याची भाजी बनवा, खा आणि कशी झाली ते कमेंट करून नक्की सांगा. Tata, bye bye.